घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट VITA संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसई मध्ये घरगुती गॅस सुरक्षितता व आपत्ती व्यवस्थापन या विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. दास गॅस सेफ्टी इक्विपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेडचे सद्दाम मुजावर यांनी घरगुती गॅस वापराविषयीची माहिती, गॅस गळती व दुर्घटना होण्याची कारणे व त्याचे परिणाम, गॅसची बचत व सुरक्षितता, त्याचे व्यवस्थापन आणि उपाययोजना या विषयावर सुंदर असे मार्गदर्शन केले. यावेळी घरगुती गॅसचे व्यवस्थापन आणि त्याचे प्रात्यक्षिक करून दाखवलं. सदर कार्यशाळेसाठी प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ, उपप्राचार्य संतोष मेनन, सर्व पर्यवेक्षक व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Vita.